आम्ही तीन पक्ष एकत्र आलो आहोत. यापूर्वी राष्ट्रवादीसोबत आमची फाईट चालू होती, त्यामुळे समन्वय साधावा लागतो. आमच्याकडून चांगला समन्वय लागतोय, आमच्याकडून चांगला समन्वय साधला जातोय. सगळे कार्यकर्ते नेते एकत्रपणे काम करण्याच्या मनस्थितीत आलेले आहेत. कार्यकर्ता हा सैनिक असतो, ते आपल्या नेत्यासाठी लढत असतात. आम्ही सगळ्या सैनिकांना समजावून सांगू. माने यांच्यासोबत आमचे जुने संबंध आहेत, ते अनेकदा माझ्याकडे येतात. त्यांचा आग्रह होता मी त्यांच्याकडे यावं. ज्यांच्याकडे स्वतःकडे नैतिक बळ असतं तो असं दुसऱ्याला भ्रष्टाचारी समजतो. त्यांच्याकडे नैतिक बळच नाही, त्यामुळे त्यांचा हा प्रयत्न केविलवाणा ठरेल. जिथे दुष्काळ तिथे पाण्याचं नियोजन केलेलं आहे.
असं आहे की आम्ही तीन पक्ष एकत्रित आलो आणि विशेषतः राष्ट्रवादीसोबत यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमची फाईट झालेली आहे, आम्ही अमोरासमोर लढलो आहोत.
अभि सर प्लीज हलवू नका, लय हलवतोय तुम्ही. ए डोकं.
त्यामुळे समन्वय आपल्याला साधावा लागतो, तो समन्वय साधण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे. पण मी निश्चितपणे सांगेन की अतिशय चांगला समन्वय साधला जातोय. विशेषतः कार्यकर्ते नेते हे एकत्रितपणे काम करण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्यांचा मिळतोय.
हम्म, हम्म, हम्म.
मला विश्वास आहे की आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढू.
सर, नेते एकत्र आलेत, मात्र कार्यकर्त्यांची मनं काही जुळलेली दिसत नाहीत. म्हणजे अगदी आता बाहेर बंगल्याच्या बाहेर सुद्धा कार्यकर्ते बोलताना अ, जोपर्यंत आम्हाला विधानसभेचा शब्द मिळत नाही तोपर्यंत अ, काम करायच्या मानसिकतेत आम्ही नाही होत, अशी प्रतिक्रिया आहेत कार्यकर्त्यांच्या.
कार्यकर्ता हा सैनिक असतो आणि सैनिकाचं एकच लक्ष असतं की आपले जे सेनापती आहेत त्यांच्याकरता आपल्याला लढायचं. सेनापतींचं काम असतं की आपल्या सैनिकांना योग्य दिशा द्यायची. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केली ती साहजिक आहे. पण आज मला हा विश्वास आहे की आमच्या सगळ्या सैनिकांना आम्ही निश्चितपणे समजावून सांगू शकू, त्यांचे सेनापती देखील त्यांना योग्य प्रकारे सांगतील आणि सगळ्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची व्यवस्था येत्या काळात आम्ही उभी करणार.
ए जाधव युनिट आहे तरी मध्ये हातच घालाय.
सर, सर्व मुख्य दैनिकां
असं आहे की माने दादांशी माझे खूप जुने संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईन आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.
सर्व दैनिकांमध्ये आज ॲडव्हर्टाईज आलेले आहेत की मित्रांनो, भ्रष्टाचारींच्या विरोधात कारवाई करेन, एका एकाला जुमला पार्टी भरेन. कसं बघता याकडे?
काँग्रेसनं कॅम्पेन केलं आहे जाहिरातींचं आणि अ, भाजपमध्ये ज्या नेत्यांना घेतलंय भ्रष्टाचारी म्हणून आधी आरोप करून,
असं आहे,
वरती वरती जरा बाहेर.
त्यावरून ही सगळी टीका करण्यात आली. कॅम्पेनची लाईन ती आहे.
तुम्हाला एक सांगू का, ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असताना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो. त्यांच्याकडे नैतिक बळच नाहीये, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल, त्यापेक्षा जास्त काही नाही.
सर, राज्याचा राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. अनेक गावं बहिष्कार टाकण्याच्या बनवले. काय सांगाल?
नाही, आम्ही सर्व सर्व गावांना ही विनंती करतो आहोत की आपण दुष्काळाचं नियोजन केलं आहे, पाण्याचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे याचं नियोजन केलं आहे. दुष्काळ पडू नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तेवढं पाणी राखून ठेवलं आहे. पाण्याची सगळी गणितं आपण जुळवलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे आमचं जरी निवडणुका असल्या तरी त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग आम्ही करतो आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे, लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही पाच वर्षातनं एकदा येते, त्यामुळे लोकशाहीतली आपली संधी घालवणं हे चुकीचं ठरेल. निश्चितपणे सरकार दुष्काळाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आहेत त्या करताय आणि करणार आहे.